हां, भूतासारखी झाली का?
होते.
कोण? मी? बरं, पुढे?
तुला
दीदीने मारलं कोणाला? तुला वय? बरं, दीदीला थांब. मग मला मारलं दीदीने.
तुला
थांब, आता दीदीला फटकच लावते फोन करून. हां, पुढे अजून? अजून
तू माझं चिप्स पण खात होते.
मी चिप्स खात होते सगळे, तुला ठेवलेच नाहीत. अरे बापरे. हां, आणि नंतर पुढं काय झालं? नाही काय झालं?
आणि तो बेडरूममध्ये बसून होते.
कशात बसून राहते?
बेडरूमच्या इथे.
बेडरूमच्या इथं. आणि तू कुठं होते मग?
आता
तू कुठं होते? हॉलमध्ये होते का मग? काय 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 नीट सांग मला. का कोणी मारलं? चिप्स खात होती वय तुझं? मी कधी चिप्स खाते? मी तुला देते ना उलट, दुकानातून पुढं आणते ना मोठावाला. मी कधी चिप्स खाल्ले तुला? मी चिप्स कधी खाल्ले तुझे? होय, असलं कसं स्वप्न पडतंय मम्मा चिप्स खाते? हा, मम्मा चिप्स खाते असलं स्वप्न पडतंय. अजून अजून काय? भूत कुठे गेलं मग? भूत कुठे गेलं? दात घासलं द्या आता, द्याव नका, दात फिरतात. भूत कुठे गेलं मग? अरे भूत कुठे गेलं? भूत कुठे गेलं सांग पटकन. मम्मी ना स्वप्न ऐक तुझं, राहू दे. भूत कुठे गेलं? ती शिशे हात धुवून यायचा, जा बेसिनला हात धुजा. भूत कुठे गेलं मग? आ, भूत कुठे गेलं? पळून गेलं का? नाही गेलं. मग कुठे गेलं?
तो
मी होते वय भूत. मग मी कुठे गेली मग? तिथंच राहिली वय. मग मला मारलं दीदीने. अरे बापरे, तू का नाही सोडवलं मग? मला कुठं लागलं मग? मला कुठं लागलं? अरे माझं कसं भूताचं स्वप्न पडतं रे बाळा? तुला म्हणते मोबाईल भूताचं बघू नको तर बघते. बघायचं नसतं. हम्म?
मम्मा मम्मा तू हे व्हिडिओ का पटवते? मम्मा हे का निघलंय?
लागलं हाताला.
पण हे का निघलंय लकातून?
हम्म.
काय निघलंय?
असं मलम लावला.
लम.
ए झोपा झोपा, भूत आलंय, झोपा झोपा. हं? तुला म्हणते मोबाईल बघू नको, तर तू मोबाईल बघतो. अन कोणी मारलं मग? आ, कोणी मारलं? अरे बोल ना, भूत कोण बनलं?
देखो तुम कैसे मारोगे तो बटन जगा हुआ है, बच्चन. धरो धरो, कैसा लगा हाथ चटा ना, देखा. बघा.
काय काय चाललंय?
मला एक विचारू का?
पुसायचं चाललंय का?
तुम्ही इतके गोड केव्हापासून?
लादी पुसते. अरे.
मी खिलौने पाळतोय.
लग्नानंतर माहितीये का?
अरे.
हाय, अरे राहू दे, कंबर दुखेल आणू.
काय?
कंबर दुखेल, राहू दे.
बायकोचं.
अरे आणूला काय करावं ग, लय रा कामाचं वेड आहे. राहू दे म्हणते तर.
खेळतोय, काम नाही करत.
तुला जे हवंय तेच.
अरे असलं कोणी खेळलं होतं? असलं कोणी खेळलं होतं? सगळा कचरा पाडलाय. असलं कसलं खेळलं नाही तुमचा? हाय पिलू, कसलं खेळलं नाही? अगो, तू कोणाच्या अंगावर बसली आहे?
मला माहिती आहे मनात कुठेतरी तुला आणि तुझे आई
कोण आहे हे?
हे डोले माझे.
बाबा परत यायला
आणि मग त्याच्या अंगावर बसतात का? त्याला लागलं ना, बघ बरं.
जे हवंय
कुठे?
बघ, नाक चिमलं त्याचं.
तेच. Thank God, ते ऐकून तू शांत झालीस.
सच में तक तक रडायला लागला, रुसलाय बघ.
पण आता मला पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तुझं गाठोडं राहिलं की यायलाच हवं.
आता त्याला समजव. समजाव आणि त्याला सांग.
मी नाही रडलं.
तूच रडवलं तो, त्याच्या पायावर बसले.
खाली जायचं ना विसर्जनासाठी?
हे बघ, ती लढत नाही, ती ना, ती नकली आहे.
सगळे आपली वाट बघत असतील.
असली.
नाही, नकली आहे.
सच, अरे सच में.
आता कुठे राहिले?
नाही.
मला विसर्जन करून लगेच निघायचंय ना?
झालं का काम तुझं?
पण आपल्या घरचा उत्सव मनापासून साजरा
चल, मी अजून चप्पल घालतो.
तुझी कसली चप्पल आहे बघू.
असले.
जायची घाई. ते बघा, दोघं आले.
आ.
अं, का जर तुम्ही?